या कारखान्यावर जो अपघात झाला, गणेश डोंगरेचा मृत्यू झाला होता, दुर्दैवी घटना घडली होती आणि गरीब परिस्थिती, तीन लेकरं अनाथ, वृद्ध आई वडील, ही परिस्थिती पाहता या भागामध्ये खूप शोककळा पसरली. सर्व लोक मदतीला धावून आले, सर्वांनी आपापल्या पद्धतीने मदत केली, पण कारखान्याने मदत करावी अशा पद्धतीची एक मागणी होती आणि सर्वजणांनी कारखान्याला विनंती केली. थोडासा संघर्ष झाला, परंतु कारखान्याने माणुसकी दाखवली आणि या लेकरांसाठी, या लेकरांचा उदरनिर्वाह, शिक्षण व्हावं म्हणून कारखान्याने भरीव मदत केली. खरंच कारखान्याचं धन्यवाद व्यक्त करायचं. आम्ही सर्व पत्रकार संघाच्या वतीनं सुद्धा आणि या भागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, ऊसतोड कामगार संघटनेनं मागणी जी लावून धरली आणि कारखाना प्रशासन, कारखान्याचे चेअरमन साहेब आणि कारखान्याचे सर्व व्यवस्थापन ह्यांनी पुढाकार घेतला आणि या लेकरांचा विचार करून त्यांना मदत दिली. आम्ही तुमचं मन भरून धन्यवाद व्यक्त करतो. तुम्हाला नक्कीच या लेकरांचा आशीर्वाद लागेल. तुम्ही हे पैसे दिलेले, तुम्हाला कारखान्यात बरकत भेटेल आणि तुम्हाला ते तिकडं तुमचा निधी त्यांच्या आशीर्वादानं कारखान्याची जे काही पुढचे दिवस आहेत चांगली येईल. पण हे लेकरांचं भविष्य तुमच्यामुळं बराच मोठा आधार लागलेला आहे. आम्ही या भागातील सर्व नागरिकाच्या वतीनं कारखान्याचं धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर हे सर्व परिश्रम करणारे ऊसतोड कामगार संघटना, मग ते तिडके साहेब असतील आणि या भागातले सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्वांनी मिळून इथं मदत केली. मग कुणाचं मन दुखावलं असेल, एकामेकाच्या बोला बोल्या झाल्या असत्यात, पण त्या लेकरांसाठी झाल्यात, त्या लेकरांच्या न्याय मिळवून देण्यासाठी झालेला. तिथं कुणाचा काही स्वार्थभाव नाही, कुणाला काही म्हणजे स्वतःचा मोठेपणा मिरवण्याचा काही प्रश्न नाही. सर्वांच्या प्रयत्नातून हे लेकरांचं आयुष्य आता उभं राहणार आहे. लेकरांना इथं घर होईल, त्यांच्या खात्यावर FD टाकण्यात येणार आहे. इंडिया बँकेचे इथं शाखाधिकारी सुद्धा आलेले आहेत. या माध्यमातून पत्रकार संघाच्या वतीनं मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि या लेकरांच्या पुढच्या काळातसुद्धा आपली एक जबाबदारी, त्यांच्या शिक्षणाच्या काळामध्ये त्यांना आता निधी दिला आहे आपण, पण त्यांना वेळोवेळी काही अडीअडचण जर आली तर ते आपले लेकरच म्हणून सर्वांनी, या भागातल्या सर्वांना मी विनंती करतो की आपल्या स्वतःच्या लेकरापेक्षा थोडं जास्त लक्ष ह्या लेकरावर प्रत्येकाने द्या. ह्यांना मोठं होस तर एकदा 18-20 वर्ष यांचं वय झालं ना, पुन्हा ह्यांना गरज नाही, पण तोपर्यंत सगळ्यांनी आपल्या स्वतःचे लेकरं समजूनच ह्या लेकरांकडे लक्ष द्यावा आणि ह्यांना मोठं करण्यासाठी प्रयत्न करावा. सर्वांचं धन्यवाद.
बोला, कोणतरी बोला.
संघटनेचे वतीनं. संघटनेचे. संजू भाऊ.
बोला.
तुम्ही असे बाईट देणार आहेत का?
नाही, नंतर बाईट घेऊ, आता असंच बोलू द्या, असंच बोलू द्या त्यांना. हां.
असंच बोलू द्या, फक्त आवाज घ्या.
सर्वप्रथम मागच्या 3 तारखेला गणेश डोंगरे यांचा भाऊराव बिराजदार कारखान्यावर अपघाती मृत्यू झाला. त्यानंतर सर्व समाज ह्याच्यातून माध्यमातून मदत मिळत राहिली, चौकून काही पुन्हा पुन्हाची पाळी लोक मदत करत राहिले. त्यानंतर लोकनेते ताईसाहेबांनी मला पाठवलं इथं की आपल्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही तिथं जाऊन त्यांच्यासोबत ठामपणे राहा. जी काय फुल नाही फुलाची पाकळी त्यांनी पाठवली ती मदत पण आम्ही तिथं त्यांच्यापाशी पोहोच केली. आणि नंतर ताईसाहेबांनी सांगितलं की त्यांच्या पाठीमागं तुम्ही ताकदीनं उभा राहा. जो कारखान्यानं आपला जे अग्रीमेंट झाले साखर संघासोबत त्याप्रमाणे कारखान्यानं विमा उतारायला नाही. विमा उतारा नसल्यामुळे कारखान्याला ठीक आहे तुम्ही मदत म्हणतात पण मी ह्या मदत मानत नाही, मी एक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून मदत मानणार नाही, तो आमचा हक्क आहे की तुम्ही कारखान्यानं विमा उतारा नाही ह्याच्याकरता तुम्हाला ही भरपाई करायला लागली. ही सर्वप्रथम तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो आणि तुम्ही सगळ्यात मुकदमाने मी सगळ्यांना सांगतो की प्रत्येक मुकदमाची जबाबदारी की मजुराचा, मुकदमाचा आणि वाहतूकदार ड्रायव्हरचा कारखान्याने विमा भरल्याशिवाय कुणीही इथून मजूर हलवू नका, जेणेकरून की गणेश डोंगरेसाठी अशी करायची वेळ आली, अशी प्रत्येक एक तर घटना घडू नये, पांडुरंगाच्या प्रार्थना करतो अशी कधी कुठं, पण जर अशी पुन्हा कुठं करायची वेळ येऊ नये की कारखान्यानं प्रत्येक कारखान्यानं कंपल्सरी त्यांचा आपला ॲग्रीमेंटप्रमाणे ठरल्याप्रमाणे विमा उतरावा आणि जेणेकरून आम्ही तिथं संघर्ष करताना कारखान्यावर गेल्याच्यानंतर ज्या काही संघटना असतील, छोटे मोठे सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी तिथं मला सहकार्य केलं, सगळे सोबत संघटनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिले, संघटनेवर विश्वास ठेवून असंच भविष्यात उभा राहा, आम्ही संघटना तुमच्यासोबत राहू. आणि ही डोंगरे कुटुंबाला शेवटला कारखान्याची भरपाई म्हणून जे शेंडगे साहेबांनी तिथं आम्हाला शब्द दिला त्याप्रमाणे त्यांनी आज चेक आणून दिला, त्याबद्दल कारखाना प्रशासनाचं शब्दाप्रमाणे ते वागले, त्याच्याबद्दल कारखाना प्रशासन, शेंडगे साहेब असतील, त्यांचे चेअरमन साहेब असतील, सर्वांचे आम्ही संघटनेच्या माध्यमातून डोंगरे परिवाराचा मी एक सदस्य म्हणून माझी ती पुतणी असल्यामुळं मी त्यांचे आभार मानतो.
शेंडगे साहेब.
आज या ठिकाणी स्वर्गीय गणेश डोंगरे यांचा आज खरं म्हणजे 14वा आहे आणि याच दिवशी आज आपण कारखान्याने जी मदत जाहीर केलेली होती किंवा जी भरपाई जाहीर केलेली होती त्याचे जे चेक आहेत ते तिन्ही मुलींच्या नावे 6,66,667 रुपयाप्रमाणे FD करण्यासाठी प्रत्येकी या तिन्ही मुलींच्या नावे आणलेले आहेत. भरपाई दोन ज्या ठिकाणी जखमी झालेले होते त्यांनाही 50,000चे चेकची या ठिकाणी मदत दिलेली आहे.
अपघात घडल्यानंतर कारखान्यांना आम्ही विनवणी केलेली होती, त्या ठिकाणी विनंती केली मदत देण्यात यावी, परंतु सुरुवातीला कारखाना प्रशासनाने या ठिकाणी प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर या ठिकाणी ऊसतोड संघटनेच्या माध्यमातून ताईंचा आदेश आला आणि मग आम्ही स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊसतोड संघटनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलनासाठी गेलो. जवळपास 14 ते 15 तास आमच्या अश्विनी ताईला आणि त्या लहान लहान चिमुकल्याला घेऊन त्या ठिकाणी गव्हाणात बसायची वेळ आमच्यावर आली होती. त्या ठिकाणी त्या संघर्षानंतर कारखान्याने आम्हाला त्या ठिकाणी मदत 21 लाख रुपयाची जाहीर केली आणि ती मदत घेऊन त्या दिवशी चेक मिळाला. त्याचेच आज सगळं व्यवस्थित डिटेल FD करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मला आज एवढंच या ठिकाणी सांगायचं की अशा घटना कुणाच्या आयुष्यात घडू नयेत, कारण की अतिशय करता माणूस आपल्या कुटुंबाचं जाणं हे कुटुंबासाठी आणि त्या मुलांसाठी फार आयुष्याचं वाटोळं असतं. परंतु वडवणी तालुक्यातील सर्व पक्षीय नेते असतील, पत्रकार असतील, ऊसतोड संघटना असतील आणि जिल्ह्यातून या सर्व लोकांनी सर्वांनी आपल्या बंधूला आणि त्याच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न केले. आमच्या नेत्या माननीय पंकजाताई यांनी आम्हाला आदेश दिला आणि त्या ठिकाणी आम्ही सोमनाथ भाऊ असतील, आम्ही असतो, सतीश बाप्पा बडे असतील, श्रीमंत तात्या असतील, त्यानंतर माऊली शिरसट असतील, बाबा मुंडे असतील, आमच्यासोबत पत्रकार निपटे साहेब असतील, भास्कर मुंडे असतील, वेगवेगळे आणि मानवी हक्कांनी पाठिंबा देऊन त्या ठिकाणी ते सुद्धा आले. रात्री 2पर्यंत कसल्याही थंडीची तमा न बाळगता आम्ही त्या ठिकाणी मदत घेतल्याशिवाय आम्ही परत आलो नाहोत. आणि ताईंनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की ऊसतोड कामगार हा माझा जीव आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र काम करत राहणार, अगदी त्याच पद्धतीने ह्या सर्व संघटनेनी यासाठी यांना ही भरपाई मिळावी, या कुटुंबाच्या भविष्यात भलं व्हावं, त्यांच्या शिक्षणाची, त्यांच्या आयुष्याची सोय व्हावी यासाठी ही मदत आम्ही त्या ठिकाणी मिळवली. मला आज या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की पश्चिम महाराष्ट्रातील असतील किंवा मराठवाड्यातील असतील किंवा कर्नाटकमधील कारखाने असतील की जे नियम ठरलेले आहेत त्या पद्धतीने खरं म्हणजे ऊसतोड मजुरांचा, मुकदमाचा, वाहतूक ठेकेदारांचा, वाहतूक ड्रायव्हरांचा विमा सुरुवातीला काढणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो विमा निघाल्यानंतर हे सर्वजण निश्चिंत होतात. त्यांच्या कधी अशी दुर्दैवी घटना घडली तर अशी लढायची किंवा संघर्ष करायची वेळ कुणाच्या नशिबी येणार नाही. म्हणून या ठिकाणी या कारखान्याच्या प्रशासनाला सुद्धा मी परत एकदा सांगणार आहे आणि या माध्यमातून आपल्या या माध्यमातून हे सगळ्याच कारखान्यांना सांगू इच्छितो की अशी वेळ आपण कुणा येऊ देऊ नका, परंतु जर वेळ आली तर आमच्या नेत्या पंकजाताई ऊसतोड कामगारांच्या पाठीशी आहेत आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या श्रेयासाठी इथून पुढे कधी लढायची वेळ आली आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा विषय आला तर आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
डोंगरेवाडी येथील एक ऊस कामगार कैलासवासी गणेश डोंगरे यांच्या कुटुंबाला जो काय आघात पोहोचला, त्याच्या बदल्यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातील धाराशिव येथील भाऊसाहेब बिराजदार या कारखान्यामार्फत ताईच्या आदेशावरून आम्हाला तिथं आंदोलन करावं लागलं. परंतु स्थानिक प्रशासनाला सर्व अधिकार नसल्यामुळे थोडा वेळ लागला. वरिष्ठ कार्यालयाशी त्यांना संपर्क साधून आपलं म्हणणं काय आणि त्या व्यवस्थापनाचं म्हणणं काय ह्या दोघांचं ऐकून तिथल्या स्थानिक जे बोर्ड आहे कारखान्याचं, कारखाना खाजगी जरी असला तरी त्याला एक बोर्ड आहे वेगळं सहकार तत्वावरलं, त्या बोर्डाचे चेअरमन जिजा दाजी सुरेश दाजी बिराजदार हे त्या ठिकाणी आले. एवढ्या रात्रभर तिथं थांबले बराच वेळ आणि त्यांनी सूचना केल्या त्यांच्या कर्मचाऱ्यांना की आपल्याला मदत करायची. त्यांच्याकडून तसा विरोध झाला नाही, फक्त दिरंगाई झाली, वेळ लागला. आणि वेळ लागण्याचं कारण म्हणजे त्यांना तिथं पुरेपूर अधिकार नसल्यामुळं पुण्याच्या कार्यालयाशी विचारपूस करूनच त्यांना निर्णय घ्यावा लागतो आणि त्यांनी तो घेतला. आणि ठीक आहे, आता आपली मागणी जास्तच होती तरी पण थोडं आता ते काय भरपाई देऊ शकत नाहीत. आता ह्यांच्या म्हणण्या संघटनेच्या की विमा उतराय पाहिजे. आता ती प्रोव्हिजन आहे ती सर्व कारखान्यात बंधनकारक असेल तर उतरायलाच पाहिजे. शासनाचे आदेश पाळणं सर्व सहकारी साखर कारखान्याला, खाजगी कारखान्याला हे बंधनकारक असतं आणि ते अधिकार त्यांनी वापरावे जेणेकरून अशी वेळ कारखान्यावर येऊ नये. पदरच्या शेष फंडातून किंवा त्यांच्या गंगाजळीतून एवढे पैसे द्यायची वेळ त्यांच्यावर सुद्धा येऊ नये असं मला वाटतं. त्याच्यामुळं जी दिली त्यांनी मदत ते आमच्या दृष्टीनं, त्या कुटुंबाच्या दृष्टीनं ठीक आहे, तुटपुंजी वाटत असेल, परंतु बहुतांशी त्यांच्या कुटुंबाला चांगला आधार मिळेल, त्यांच्या मुलींचे शिक्षण होतील, त्या पायावर चांगल्या प्रकारे उभा राहतील. बाकी समाजाच्या सामाजिक दृष्टिकोनातून अनेक लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी आपापल्या परीनं भरपूर मदत ऑनलाईन केली, करीत राहावा, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि त्या कुटुंबामार्फत एक कार्यकर्ता म्हणून कारखान्यालाही धन्यवाद देतो. उशिरा का होईना पण चांगली मदत दिली आणि प्रत्यक्ष भेटायला आले. हे सर्वात त्या दिवशी चेक दिलेलाच होता 21 लाखाचा, पण प्रत्यक्ष प्रत्येकाच्या नावाने FD करण्यासाठी ते इथे प्रत्यक्ष हजर आले, त्या कुटुंबाला भेटायला आले, ही सर्वात समाधानाची गोष्ट आहे. त्याबद्दल त्यांना, त्या प्रशासनाला सुद्धा मी धन्यवाद देतो.
साहेब बोला.
नाही, मला बोलता
बसून बोला, 2 मिनिट.
मयत डोंगरे जे योगायोगानं घडायला नको पाहिजे होतं ते घडलं. कारखाना व्यवस्थापनानं जो निर्णय अगोदरच घ्यायला पाहिजे होता, थोडं त्याला वेळ लागला, पण आमच्या शब्दाला किंमत देऊन माननीय सचिन साहेबांनी, सचिन साहेब शिनगारे यांनी जो भरीव निधी या मयत कुटुंबाला दिलेला आहे, तेवढ्या बाबतीत मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि या कुटुंबाच्या बाबतीत जे दुःखद घटना घडायला नको पाहिजे होती ती घडली, त्याच्यात आम्ही देखील सहभागी आहे. एवढंच मी यांना हे करतो.
आज QNG sugars भाऊ बिराजदार कारखान्याच्या कर्मचारी आणि अधिकारी हे या ठिकाणी कारखान्याच्या वतीनं जी काही सहकार्य या मयत डोंगरे कुटुंबियांच्या पाल्यांना करण्यासाठी या ठिकाणी आले. कारण ज्या दिवशी सगळे आंदोलक ह्या वडवणी शहरातून कारखान्यावरती गेलते, त्यावेळेस माननीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचीही मानसिकता सहकार्य करण्याचीच होती, परंतु कुठंतरी तिथं गेल्यानंतर मार्ग निघावा, कुठंतरी हे करावं म्हणून मला अजितदादांचे PA Musale साहेब यांचा कॉल आला आणि त्या ठिकाणी मी कारखान्यावरती बोलणी करण्यासाठी आणि त्यांची दोघांची तडजोड करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. परंतु असो, रागाच्या भरात, कुणाच्या आणखी कुठल्या च्या भरात काही निपटे साहेब म्हणलं तसं, परंतु खरोखरच या QNG ग्रुपचे MD Shingare साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी खरोखरच एक भरीव अशी मदत आमच्या या नातेवाईक कुटुंबाला केलेली आहे. लोकांनाही ऑनलाईन पद्धतीने खूप सारी मदत या ठिकाणी केली आहे, परंतु ती आता आमची बहीणच आहे. तरी निपटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सदरच्या मुलींचे खाते या ठिकाणी ओपन करून मॅनेजर साहेबही सोमनाथ भाऊनी या ठिकाणी इथं आणलेत. तर त्या मुलींच्या नावाने वयाचे 18 वर्षे होऊपर्यंत ती पैसे FD आणि त्याचं व्याज अशी कुठली तरी स्कीम बघून ते पैसे बँकेत SBI सारख्याच आम्ही करून घ्यावेत. कारण की आजच्या जगात शिक्षणाला खूप महत्त्व आहे. उद्या जर मोठी 8 वर्षाची जी मुलगी आहे, तिला जर कुठं शिक्षणाची कुठली आपल्याला पुढे जर ॲडमिशन कुठं हॉस्टेलचं जर करायचं असेल, तर बारामतीला आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मोफत हॉस्टेल किंवा त्यांच्या स्वखर्चातून ते या ठिकाणी तिथं शिक्षणाचं मोठ्या मुलीचं आपल्याला करता येईल. त्याच्यामुळं अगोदर कुटुंबियाची सगळी मानसिकता, मुलीची मानसिकता बघा आणि शिक्षणावर भर द्या. पैसा आजचा उद्याला पुरत नाही, उद्याचा पैशाचं काही खरं नाही. त्याच्यामुळं पैशाचा विनियोग व्हावा. निपटे सरांनी सांगितलं तसं थोडंफार का होईना राहतं घर आणि एक नंबरला मुलीच्या शिक्षणाकडे लक्ष. आणि भविष्यात परत एकदा शेंडगे साहेबांना विनंती की जरी आज QNG sugars भाडेतत्वावर तुमचा भाऊ बिराजदार दिला असेल तर आमच्या दोन्ही तिन्ही मुलीपैकी एखादी मुलगी किंवा नामदेव डोंगरे त्यांचा आमचा चिरंजीव गणेश, आमची बहीण अश्विनी, हिला जसं तुम्ही एखाद्या वेळेस मी काही मुकदमाचे लोक बघतो की तुम्ही तिथं कारखान्यावर कर्मचारी म्हणून घेतात, मागं पुढे बघायला आणि 12 महिने 25-30 हजार रुपये पगार देतात. तर ह्या पैशापेक्षा त्यांचा दैनंदिन महिन्याचा किंवा रोजच्या खर्चाचा आवश्यक आहे. ही शिफारस शेंडगे साहेब, MD साहेब असतील, शिनगारे साहेब किंवा अजितदादा असतील यांना आणि तुम्ही करावी की कारखान्याच्या वतीनं मासिक जो महिना एक कर्मचारी म्हणून या आमच्या ताईला जर दिला तर ते या पैशापेक्षा दैनंदिन जीवनासाठी जी आवश्यक गरज असती ती गरज त्याच्या माध्यमातून पूर्ण होईल. तरी तुम्हालाही विनंती सगळ्यासमोर आणि आपणही बोलू की त्यांना एक कर्मचारी म्हणून प्रायोगिक तत्वावर का होईना बेसिक तत्वावर एकदा स्वतःच्या पायावर उभं राहण्यापुरतं हे दुःख त्यांचं हलकं होऊपर्यंत प्रति महिना म्हणून कर्मचारी म्हणून कुठल्या तरी याच्यातनं आपण त्यांना पगार या ठिकाणी चालू करावी, एवढी माझी विनंती. परत एकदा भाऊ बिराजदार, QNG group, माननीय अजितदादा पवार साहेब, शिनगारे साहेब, शेंडगे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, सर्व आंदोलक मंडळी असतील किंवा माझ्या मात्या मायमावले असतील, सगळ्यांचं ज्या तळमळ कळकळ होती ही ती एक लेकरासाठी होती, एका घरासाठी होती, ती सगळ्यांनी दाखवली. असे बरेच घटना या ठिकाणी होतात, परंतु ताई रील स्टार असल्यामुळे थोडी ताईची प्रसिद्धी जास्त लवकर झाली. पण असे अनेक गोरगरीब कुटुंब आहेत की त्यांच्या इतक्या घटना घडून त्यांना एक रुपयाचाही सहकार्य किंवा निधी भेटत नाही किंवा कुठलं सहकार्य होतं. म्हणून जी लोकांची मागणी की ऊसतोड कामगार आपला महामंडळ स्थापन झालं, पण त्या महामंडळामार्फत आणखी ह्या ऊसतोड कामगाराचा आणखी काहीच संबंध येत नाही. रोजानी गडी लावल्यासारखा आजही ऊसतोड कामगार या ठिकाणी कामाला जातो. म्हणून हे आज वेळ येते भांडायची आणि संघर्ष करायची. कुठंतरी ऊसतोड कामगार महामंडळ नावाने स्थापन केलं साहेबाच्या, आणि आम्हाला फक्त नाव साहेबाचं देऊन येड्यात काढायचं काम केलं. अहो, पण त्या ऊसतोड कामगारामार्फत या ठिकाणी कुठं आमच्या कामगाराची नोंदणी केली, कुठं त्या ऊसतोड कामगाराच्या मार्फत कुठं ऑफिस केलंय की आम्हाला उद्या आमचं भांडण आहे, मुकदमाने आमचे पैसे बुडविले किंवा मुकदमाचे कुणी बुडविले किंवा कारखान्याने आपल्यासोबत काही गफलत केली, तर आपल्या कसल्याही प्रकारचं कागदपत्रावर हा व्यवहार आणि एवढा कष्टाचा व्यवहार आजही हे सरकार करू शकत नाही. मी जरी आता कदाचित सरकारमध्ये जरी काम करत असलो तरी सगळ्यात पहिली माझी तळमळ आणि माझं देणं माझ्या लोकांप्रती असतं. त्याच्यामुळं कुठंतरी आता सगळ्या सर्व शेतकरी कामगार असतील, मुकदमा असतील, ऊसतोड कामगार, सगळ्यांनी आपण ऑन रेकॉर्ड कसे कामावर येतील, कारण की घटना ही तुमच्या माझ्या हातात नसती. कधी माझ्यावर येईल, कधी कोणावर येईल, वेळ काळ कोणा सांगता येत नाही. परंतु कुठेतरी कायद्याचं कवच आता ह्या ऊसतोड कामगाराला फक्त भेटल भेटल देत जाईल म्हणून असे 15-20 वर्ष गेले, महामंडळ स्थापन करून हे 10 वर्ष झाले, परंतु ते फक्त नावालाच दिसायला सुद्धा कुठं दिसत नाही. त्यामुळे सरकारलाही विनंती की हा एक जीव गेलाय, एका जीवाला या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य करायचं, पण तो जीव पैशावर जीव परत येत नाही आणि पैसा जीवाचं भरून काढत नाही. परंतु पुढचे जीव वाचवण्यासाठी पुढच्या जीवाला काहीतरी सरकारी नोकरीसारखा आधार जसा असतो तसा आधार ह्या ऊसतोड कामगारांना, मुकदमांना, वाहन चालकाला देण्यासाठी महामंडळाने सक्षम कायदे बनवून आपल्या आता शासकीय योजना जाहीर कराव्यात, एवढी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो.